धुळे एक्सप्रेसमध्ये गोमांस घेऊन चालल्याच्या संशयावरून एका वृद्ध प्रवाशाला मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. प्रवाशांच्या एका टोळक्यानं धावत्या एक्सप्रेसमध्ये वृद्धाला मारहाण केली. रेल्वे पोलीस आयुक्तांनी वृत्ताला दुजोरा दिला आहे. या प्रकरणी एफ I R दाखल करण्यात आला असून मारहाण करणाऱ्या प्रवाशांना ताब्यात घेण्यात आलं. तक्रारकर्त्याने दिलेल्या फिर्यादीवरून ठाणे जी आर पी पोलिसांनी पाचपेक्षा अधिक प्रवाशांविरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे सव्वीस दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे चोवीस चार, पाच, तीनशे एक्कावन्न दोन, तीन आणि तीनशे बावन्नच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला. आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. ठाण्याच्या कल्याणमधून ट्रेन जात असताना मारहाणीची घटना घडली होती. जळगावमध्ये राहणारे बहात्तर वर्षीय अशरफ अली सय्यद हुसेन त्यांच्या लेकीला भेटण्यासाठी कल्याणला निघाले होते. ते धुळे एक्सप्रेसमधून प्रवास करत होते. यावेळी त्यांच्या सहप्रवाशांसोबत सीटवरून वाद झाला. काही वेळातच वाद विकोपाला गेला. अशरफ अली यांच्याकडे एक बरणी होती, त्यात मांस दिसत होतं. मांसाचे तुकडे पाहून सहप्रवाशांना संशय आला. त्यांनी मांस कशाचा आहे असा प्रश्न केला. त्यानंतर बरेच प्रवासी जमले. प्लास्टिकच्या बरणीत काय आहे असा प्रश्न सहप्रवासी तरुणांनी हुसेन यांना अनेकदा विचारला. त्यांनी हुसेन यांना मारहाण शिवीगाळ सुरू केली. आमचा पवित्र महिना सुरू आहे, श्रावण सुरू असताना तू बैल घेऊन चाललाय असं म्हणत तरुणांनी हुसेन यांना मारलं. आता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना बोलवतो, मग बघ ते तुझं काय करतात, अशी धमकी प्रवाशांनी दिली. सहप्रवाशांनी घटनेचं मोबाईलमध्ये चित्रीकरण सुरू केलं. बरणीत काय आहे, ते कुठून आणलं, कुठे घेऊन चालला, ते मांस कोण खाणार अशी प्रश्नांची सरबत्ती सहप्रवाशांनी सुरू केली. यावेळी हुसेन यांना मारहाण देखील करण्यात आली. त्यांनी बरणी बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते तुझ्या मांडीवरच ठेव, खरं खरं बोल, मांस कशाचं आहे, खरं बोललास तर सोडू नाहीतर मारू अशी धमकी सहप्रवाशांनी देण्यात आली. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी वृद्ध प्रवाशाला शोधून काढलं. त्यानंतर ठाणे जी आर पीनं पाचपेक्षा अधिक जणांविरुद्ध एफ I R नोंदवण्यात आला आहे. वृद्ध प्रवासी आणि सहप्रवाशांमध्ये आधी सीटवरून वाद झाला. त्यानंतर सहप्रवाशांना वृद्धाकडे गोमांस असल्याचा संशय आहे. त्यावरून त्यांनी वृद्धाला मारहाण देखील केली.